सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती तेल्हारा द्वारा भव्य रक्तदान शिबिर. सहसंपादक सागर खराटे यांनी दिलेल्या विशेष माहितीनुसार चाळीस रक्तदात्यांनी केलं रक्तदान. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून दिनांक अठरा दोन दोन हजार वीस ला सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती तेल्हारा द्वारा सेठ बंशीधर विद्यालय तेल्हारा येथे हे रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान देऊन हे कोविड नाईन्टीनच्या नियमांचं पालन करत हे शिबिर पार पडलं. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी तेल्हारा ठाणेदार शेळके साहेब, विलासभाऊ जोशी, नायब तहसीलदार राजेशजी गुरव सर, डॉक्टर विक्रम जोशी, विठ्ठलराव खारोडे, विष्णुभाऊ मल्ल यांच्या हस्ते पूजन करून या रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. यावेळी सार्वजनिक शिवजयंती समितीचे शहर व तालुका अध्यक्ष यांनी सर्वांना आवाहन करत ही शिवजयंती आपापल्या घरी महाराजांचं पूजन करून शांततेत व सुरक्षा बाळगत वर्षातील पहिली दिवाळी समजून घरोघरी दिवे लावून साजरी करावी असं आवाहन केलं. तसेच शासनाच्या नियमांचं पालन करत उद्या एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजता सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती तेल्हारा तालुक्याच्या वतीनं तेल्हारा टॉवर चौक येथे श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दुग्धाभिषेक व पूजन सोहळा करून आणि कोविड नाईन्टीनचं पालन करून ही शिवजयंती साजरी करण्याचं ठरवलं.
जय श्रीराम, जय शिवराय. मी गजानन गायकवाड, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती तेल्हारा शहर व तालुका सदस्य. आज आपल्या राजाच्या जयंतीनिमित्त अठरा दिनांक अठरा तारीखला जे एकोणीस तारीखला शिवजयंती उत्सव होणार आहे, त्यानिमित्त राजाच्या जयंतीचे औचित्य साधून शासनाचे परिपत्रक निघाले. त्या अनुषंगानं आज सार्वजनिक शिवजयंती तेल्हारा शहर व तालुक्याच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे भव्य शोभायात्रा व विविध उपक्रम राबविले जात असतात, परंतु शासनाच्या पदी परिपत्रकानुसार तसे कोणत्याही प्रकारची गर्दी न करता आज सार्वजनिक शिवजयंतीतर्फे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे आणि उद्या राजाचा राज्याभिषेक, दुग्धाभिषेक करून पूजन व हारार्पण करून या शिवजयंतीचे जवळपास सर्व लोकांनी शासनाच्या परिपत्रकानुसार आपापल्या घरी करावी, शिवजयंती करावी, दिवाळीप्रमाणे साजरी करावी अशी सार्वजनिक शिवजयंती तेल्हारा शहर व तालुक्याच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या तेल्हारा शहरातील व तालुक्यातील कोरोना हा कमी प्रमाणात राहावा, जेणेकरून वाढू नये, गर्दी त्यानुसार गर्दी करू नये, या अनुषंगानं सर्वांना अनुमोदन करतो. जय श्रीराम, जय शिवराय.